Happy birthday.
तर इथे बघा आता काजलचा आहे बर्थडे. हम्म आणि वाजले इथे किती दाखवू का तुम्हाला?
हा,
बघा अकरा वाजून चार मिनटं झाले. अकरा वाजून चार दिसतात आहेत, अकरा चार. आणि आम्ही कुठे आलो माहिती आहे का? रत्नागिरी सिटीमध्ये. आणि हे ऑलमोस्ट आपल्या घरापासून केक शोधत शोधत आम्ही किती लांब आलो, ऑलमोस्ट आम्ही सहा सात किलोमीटर लांब आलो इकडे.
लांब आलोय कारण आम्हाला केक घ्यायचाच होता ना.
हां, पण आम्हाला केक घ्यायचा आहे आणि केकचं दुकान इकडे बाजूला ओपन आहे. आता आपण केक घ्यायचा,
किती वाजले ते सांग, तोपर्यंत हा केकचा दुकान उघडा असतो.
म्हणजे अकरापर्यंत असतात मोस्टली.
असतातच हा.
मुंबईला कसं चालूच असतं, इथे दहा अकरा वाजले की सर्व बंद होतं. आमच्या नियर बाय पण होतं, पण ते बंद झालं. हां, काढा हवाला. रोज हे ना कुल्फ फालुदा, कुल्फी फालुदा.
कुल्फी पार्लर.
हां द्या.
नाव काय सांगितलं? काजल.
काजल काजल
गर्ल आहे.
बड्डे प्रिन्सेस असेल तरी चालेल, गर्ल असेल तरी चालेल, क्वीन क्वीन असेल, बड्डे सर्व बड्डेच आहे ना पण.
ही प्रिन्सेस आहे, क्वीन आहे. नाही, फक्त असं क्वीन आणि किंग किंग आहे असं.
अच्छा, बड्डे लिहिलं नाही का?
बड्डेमध्ये फक्त मग रेग्युलरमध्ये आहे. बड्डे आहे, बड्डे गर्ल आहे.
हां, बड्डे गर्ल द्या, हे वाला द्या. हा बड्डे गर्ल आहे ना, द्या.
हा कलर ते. हो, बड्डे गर्ल.
आता आपण केक घेतलाय आणि थोडंसं काहीतरी एन्जॉयमेंटसाठी काजलसाठी घेतलंय. आणि काजलला माहितीच नाही की आपण बाहेर आलो आहे, काय कशासाठी आलो ते तिला काहीच माहिती नाही.
बरोबर. मी अशी जेवून बसले होते, चहा मला चावी दाखवतो, म्हणतो येतेस काय? म्हटलं चल. मी म्हटलं असं काय दूध बीध आणायला जात असेल म्हणून मी तशीच आले बघा, अशीच आहे गाऊनवर मॅक्सीवर आहे.
मग मम्मीला बोललो आता तीन फेब्रुवारी आहे, आता रात्री आता तीन लागेल, आता दोन फेब आहे, तीन फेब लागेल.
होय, बाराला लागणार ना.
आणि काजलचा तुम्हाला एक कोइन्सिडन्स माहिती आहे का, की काजलचा पण बड्डे तीन फेबला आहे आणि माझ्या वडिलांचा पण बड्डे तीन फेबला आहे.
पप्पाचा पण बड्डे त्याचा तीस तारीख आहे.
हां,
बरोबर.
तीन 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 तारीख, तीस तारीख, हा तीस तारीख, हा तीस तारीख असं झालं.
ते तीन तारीख म्हणजे तीच तीच तारीख बोलले मी.
तीन थ्री थर्ड फेब हे काजलचा बड्डे आणि वडिलांचा बड्डे, माझ्या पप्पांचा बड्डे.
हा, मग पप्पांचा बड्डे.
चला त्यानिमित्ताने आता सेलिब्रेट करूया, काजलला सरप्राईज देऊया. लाईट दिसत
लाईटी दिसतात आहे ना जगोमाग, मस्त वाटत आहे.
आणि काजलला माहितीच नाही, हे पण माहिती आहे का माहित नाही की आपण आलो आहे किंवा बाहेर आलो का ते पण माहीत नसेल का माहिती आहे माहीत नाही.
आपण बाहेर आलोय ते पण माहिती नसेल. ते तिला वाटलं असेल मी बाहेर बसली आहे आणि पप्पू वरती गेस्ट गेस्ट बरोबर बोलतोय.
गेस्ट बरोबर बोलतोय, कारण मी युजली असंच बोलत बसतो ना.
हा,
ठीक आहे. आणि केक बिक सर्व आता के गाडीमध्येच राहूया, राहू दे. बारा वाजले की मग
मग घेऊन जायचा.
येस.
Happy birthday.
Sonu Sonu, आमच्या सोनूचा बर्थडे.
उठा.
नको थांब.
आता बेडशीट धुवा.
ओंकार केस
सोनू, तुला मला एक सांग, पण तुला माहिती होतं आम्हाला आम्ही आल गेलेलो नाही ना?
ते तरी आणायचं कागदाचं.
नको ओंकार, केस खराब होतील माझे.
केस राहू दे. डिग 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 डग डिग डग डिग डग डिग डग डिग डग डिग डग डिग डग.
हो केस नको नको नशी, मला आंघोळ करावी लागेल ओंकार. नको प्लीज, नको, खरंच नको.
हे बघ काय झालं, तोंडावर बघ काय झालं.
केस नाही.
काय आलनी आलनी.
अरे ते फेस आहे, ते खायचा नाही, जाऊ दे.
चल आता.
Happy birthday, happy birthday, happy birthday Sonu,
Thank you,
Happy birthday. ए माझ्याकडे हात दे थोडा.
सोनुडी सोनुडी.
ए थोडा माझ्याकडे हात दे, माझ्याकडे थोडा हात दे, थोडा हात दे.
नाही नाही नाही.
Happy birthday.
सोनूचा बर्थडे बघ.
thank you.
हे खोल, बर्थडे घालला घाल.
उद्या करूया ना.
नाही नाही, पहिला आम्ही करणार मग सर्व करणार. कोणी केलाय का बर्थडे विश अजून? आला मेसेज बिसेज?
झाला फोन.
कधी आला रे?
बारा कधीच वाजून गेले.
हे बघ, बारा तीनला दिले, आता मारे तुला एक.
मला बारा डॉट बाराला आलाय.
चला, घाला. Happy birthday queen.
झोपेत बर्थडे दादा.
केक तरी बघ, तुझं आवडतंय का केक बघ.
उद्या केलं असतं आपण.
उद्या करूया परत, डबल करूया, डबल करूया उद्या.
कर कर घे, उद्याचा उद्या उद्या करूया.
ते एक जातं सर्व, हे काय
हं, ते जातो.
हम्म.
फेस असतं ते सर्व. हे बघ, गेलं लगेच. ते उलट फ्रेग्रन्स असतो फ्रेश बघ. हे दिसत नाही, चष्मा दिसत नाही.
कोणता फ्लेवर आहे? रोज.
मग काय लिहिलंय, काय लिहिलंय Sonu?
Happy birthday Kajal.
Happy birthday Sonu. अरे वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. Happy birthday Kajal, happy birthday Kajal, happy birthday Kajal.
Happy birthday Kajal, happy birthday, happy birthday.
बरं कोण बघा मी
मस्त आहे.
सोन्याचा बड्डे
बस.
सुंदर एकदम.
जवळचा बंद झाला.
सुकलं सगळं. मला नाही आवडत व्हाईट चॉकलेट.
हां, नाही आवडत? मग तुला कोणता फ्लेवर आवडतो? चॉकलेट?
नाही.
मग
घे केक खा अजून.
नको नको बस. तुम्ही खा.
हे केक नाही आवडलं?
नको आता नको, म्हणजे उद्या खाऊया.
झोपायची वेळ आहे ना.
ठेव जा व्यवस्थित मग फ्रीजमध्ये.
परत मग परत येऊ.
ओके, तर आपला बड्डे केक आपण थोडासा काढला आणि हा बड्डे केक आपण घेतला. आणि हॅपी बड्डे पप्पा. हे काय ठेवलं आहे? पाणी ठेवलं का पियाला? त्यांचा पण आज बड्डे बघा, तीन तीन फेब नाईन्टीन सिक्स्टी टू, तीन Feb nineteen sixty two, same day birthday. बड्डेचं cake ठेवलं बड्डे केक.
Happy birthday.
माझ्या सोन्याचा बड्डे आहे.
Happy birthday.
हे बघा, मी मला खायला घेतलं आहे.
हा,
नंतर दिवसभरात पण करूया बर्थडे पार्टी पण.
वेळ पण नसतो ना आता, एवढे आपले गेस्ट आलेले आहेत.
पंधरा गेस्ट आहे, पंधरा.
पंधरा गेस्ट आहेत आता वरती.
चारही रूम फुल आहेत. सर्विंग करून झालं सर्वांना. आणि मला झोप, मी आज सकाळी उठलो किती वाजता म्हणजे पाच वाजता उठलो आहे आणि झोपलो नाही मी दुपारी. हे रोज फालुदा फ्लेवर आहे काहीतरी आम्ही वाटतो. केक एकदम सुंदर सुंदर आहे. तिकडे बघा, आमचा सकाळचा नाश्ता आज आहे दही साबुदाणा वडा. एक राहिला नाही तर ही एक प्लेट गेली असती.
अजून एक कमी पडणार आहे.
हे तर हे दाखवा. आज बघा आमचे दोन गॅस चालू आहेत. दोन गॅस पहिल्यांदा चालू केले ना आपण.
हो.
एक दोन तीन चार पाच सहा सात. ओके, एक हे राहू दे.
एक कमी पडतोय. एक दह्याची वाटी, चमचा पण एक कमी करा.
ओके चला. बाकी इथे बघा मळ्याचं काम आणि वडे करायचं काम चालू.
आधी मुख्य रवा चांगला भाजायला लागतो.
बघा इथे आता आमचे तीन प्लेट रवा जातात आहे. आणि वडे किती गेले काजलवरती? नऊ प्लेट, पाच प्लेट, मग एक प्लेट, असे काय काय गेले. पंधरा सोळा प्लेट वडे गेले. चहा तीन चार चहा, दहा कॉफी, एक वि एक विदाऊट शुगर.
चमचा पाहिजे. माझं इथे काहीतरी वेगळंच चालू आहे.
आजची ऑर्डर त्यांची पाच सुरमई थाली, पाच व्हेज थाली, रात्रीची दहा व्हेज थाली. चला करा करा.
आता तुम्ही सगळ्यांनी घे.
काका, पालक जोडी आहे ना?
पालक नाही.
कुठे भेटेल?
पुढे.
बघा इथे आता आपली भाजीची शॉपिंग झाली. आता ही गाडी जाईल का इकडून? हे प्रॉब्लेम होतो ते अशा गाड्यांचं. या हे रस्ते कसे छोटे आहेत ना, बरोबर कट टू कट काढायला पाहिजे. अंदाजा जर चुकला तर गाडीला स्क्रॅच येणार. एक लिटर दूध द्या ना, एक लिटर दूध. महानंदा हे अमूल अमूल फिफ्टी टू ना, पन्नास रुपये आणा परत. बघा अशी आपली दूध भाजीची शॉपिंग झाली. आता आपण चाललो घरी परत. हे काय काका
हा लागतो. हा हा चालेल तर मग नंतर.
काय बनवता तुम्ही इथे?
मुळ्याची भाजी.
आज मोठ्या टोपात भात बरोबर.
काल पण ठेवलेला
हे दहा थाली आहेत म्हणून आपले दहा व्हेज थाली आणि दहा फिश थाली. आता जास्त गॅस आहेत म्हणून बघ कसं उपयोग झाला.
फिश थाली.
गॅस तिकडे भात, इकडे काय बनवत आहे?
कोलंबी.
ओके, कोलंबीचा तत्व इथे बघा मॅरिनेट करून ठेवली आहे इथे.
आता पटापट होतं सगळं.
हे मी काकीने इथे आता चपाती करायला घेतली.
चपाती करायला.
चला आपले चारही रूम फुल आहेत, अर्धे गेस्ट आपले वॉकिंगला गेलेत आणि आता मला त्यांना सिटिंग अरेंजमेंट करून द्यायची आहे. बाजूचा एन्व्हायरमेंट बघा किती छान आहे. सध्याचा स्टेटस बघा त्यांना मी कसं लावून दिलं होतं लाईनीतून. आता त्यांना वेगवेगळं कशी वेगळी अरेंजमेंट करून देतो ते तुम्ही आता फटाफट बघा. पाण्याचे बॉटल्स पण आपल्याला खाली न्यायचे आहेत. त्या अरेंजमेंट बघा कशी करून दिली, कसे इकडे तिकडे होतं ना सर्व. तर व्हेज ग्रुप तिथे दिला आहे, व्हेज ते अर्धे जेवणार आहेत, पाच व्हेज थाली आणि पाच फिश थाली आपली. बाकी आपले दोन आराम खुर्च्या, गेम्स गेम्स सर्व भरून ठेवले, कॅरम बिरम ते खेळत नाही म्हणून साईडला ठेवलेत आणि पाण्याचे बॉटल्स सर्व साईडला. हे सर्व वस्तू बघा आता मला खाली न्यायचे आहेत. वातावरण बघा, वाजले किती आता, बारा पन्नास.
किती ग? तीन ना? तीन.
इथे आपले काय झाले? हे स्टार्टर.
प्रॉन्स फ्राय. हो, कोळंबी फ्राय.
हां, आज कसं काल काजल जास्त नॉनव्हेज घेतले होतं ना, आज मोजके व्हेज.
सात, आठ, नऊ.
आणि ज्यांच्या नॉनव्हेज व्हेजवाले वेगळे बसवले, नॉनव्हेजवाले वेगळे. व्हेजवाल्यांनी जर स्टार्टर बघितला ना तर बोलतील आम्हाला नव्हता काल.
<laughs> हो.
हां, तर इथे बघा आपले कोलंबी फ्राय
बाकी येऊ नका, नाही तर माझ्या मानावर येशील.
मानेवर. वा वा. इथे बघा हे भेंडी, भरलेली भेंडी इकडे. इथे काय करता तुम्ही?
भेंडीचं सारण.
सारण. इथे भाकरी, चपाती झाल्या.
नाही.
नाही.
कोलंबीचं सप्तपीस झालं.
झालं.
कुठे आहे ते?
ते बघा तिकडे.
हे वालं हे भात आहे आपलं, बरोबर मुराला ठेवलं आहे. आणि आपलं कोलंबीचं बघा गरम आहे, एकदम छान झालं आहे बघा. चला आता मला स्टेटस दाखवा.
डाळ कुकरला
इथे चपाती लाटायचं काम सुरू आहे. इथे आता काकी मला वाटतं भजीचं सारण बनवते.
भजीचं भजीचं.
इथे भे भरलेली भेंडी आम्ही बनवलीत बघा, एकदम छान. इथे आपली काकी भाकरी करतात आहेत. हो, तुमचं नाव सांगा आम्हाला.
माधवी पाडावे.
अरे वा, सर्व पाडावेच आहेत, बरोबर. भाकऱ्या किती झाल्यात आपल्या? या चार असतील.
नंबर वन
करा करा, राहू द्या, चला. आणि इथे काजल फुगली आहे बरोबर टायमिंगवर, कॅमेराला बघून फुगली वाटतं.
चपाती. काकी सारख्या.
येस. आता इथे तीन काकी आहेत. चल, कोणत्या काकीसारखे फुगली?
जोईल काकी सारखी.
जोईल जोईल.
<laughs> ह्या दोन्ही मैत्रिणी काजल जोडीच्या.
आणि काकी.
एकीमेकीला खातात.
हा, मग नंतर जेवण कमी जातं. हसून हसून जीव चालला बघा, भजी फुगेला तर चांगली.
बोलण्या चालल्याशिवाय काम होत नाही.
बरोबर. हे हे बघा, ह्याच्यामुळे कसं दोन पीस पण असलं तरी जेवण पूर्ण जाईल.
जमलेलं वाटत नाही मला.
बरोबर आहे.
म्हणून भेंडी, भरलेली भेंडी करायला सांगितली. आणि रात्रीचा मेन्यू पण तुम्हाला सांगतो, रात्रीमध्ये मग भरलेली मिरची करायला सांगतोय, म्हणजे जरा ते टेम्पटिंग वाटेल. ओके. आज पण आमच्याकडे तीन, आज पण सं सकाळी तीन स्टाफ, संध्याकाळी दोन स्टाफ आहे, पण काकी रिपीटमध्ये आहेत, बरोबर ना?
भरलेली मिरची, बारीक मेथी.
काकीला रिपीट मध्येच ठेवा.
येस. चला, आणि त्यासोबतच इथे बघा आमचे गुरु बसलेले आहेत मेडिटेशन करत. काय कुठे काय बघता तिकडे?
काय नाही बघते, असंच बसले.
असंच बसले. नाही बघा, thank you आम्हाला दिल्याबद्दल. मी संपवलेलं आहे हे, कोणीच ह्याच्यात कोणाचाच हात नाही, माझाच हात आहे.
मी पण खाल्ला त्याच्यातला थोडा.
थोडंसं खाल्लं, हे संपलं. आणि नारळ पाणी प्यायचं मी देऊ नारळ पाणी. हे बघा, हे मम्मीचे नारळ पाणी इथे ठेवलेले असतात. हे सर्व चांगले आहेत आणि हे सर्व, हे हा पण चांगला आहे. देऊ तुला? देऊ.
दे.
मला असते बघा कधी कधी आपणच मग सुरू नाही करून ह्याच्यात मला ही मलाई खायला किती छान वाटते बघ. निघते का बघ.
मला असते त्याच्यात.
चमचा गेला, एक चमचा काढून दाखव मला आम्हाला.
हा.
ही मला सर्वात जास्त मला जर आवडत असेल ना काय, तर ही मला आवडते.
ही मला.
आपण कसं पितो आणि बा हे टाकून देतो ना, पण त्याच्यात मलाई असते.
हो, अजून आमचे तीन आहेत बघा तिथे. आणि नारळ पाणी पण ना असे आणून ठेवले ना पाच सहा दिवसांनी त्याचं पण पाणी ना जरा मम्मी ब हे लागतो, वेगळा लागतो.
हम्म.
तर आणले आणि असे तासून आणले तर खाऊन टाकायचे, पिऊन टाकायचे ते दोन तीन दिवसात. हे का उद्यापर्यंत संपतील. आता मी पण एक पियेल, काजलला एक देईल आणि मम्मीला उद्याला एक ठेवेल.
ठेव तुझं वाटते.
ओके, तर आज पाच व्हेज थाली वाढली जाते बघा. तर वाटाण्याची भाजी आणि आपलं वरण वाढलं गेलं आहे. त्यासोबत काकी आता तुम्ही आमरस कुठे आहे? आमरस काढून ठेवलेला आहे,
आमरस हा बघ ठेवलेला नव्हता का, आता मी बाटली आणली.
आता आणली बाटली.
मग नाही त्याच्यात बाटली.
हा होईल जरा.
ओके, इथे सर्व आमरस वाढला जातोय. आपली ही आज कोणती भाजी आहे? मुळ्याची, ही मुळ्याची भाजी आहे ना?
हम्म हम्म.
ओके. आणि इथे आपले भज्या वाढून वाढून मला ते मी वाढतो. चपात्या लोण चपाती लोणचा सॅलड जो पहिला वाढला जातो आज आम्ही लास्टला वाढतोय बघा. आणि इथे काजल तू काय करते, भरलेली भेंडी?
हो.
इथे गेला आमरस. आज सॅलड लोणचा लास्टला गेला आहे. टेकवून ठेव, टेकवून ठेव जरा. ओके, आता इथे हे आणि त्यासोबतच इथे आपले भजी,
इथे एक आमरस पाहिजे ना. अं, झालं झालं.
इथे आपले भजीसुद्धा झालेले आहेत बघा. एक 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 एक
हे एक्स्ट्रा भरले होते.
येस, तीन चार,
बारीक असेल तर त्यांच्याकडे देते बाई.
येस,
बारीक आहे.
हे बरोबर आहे. येस, सर्व भज्या पण झालेत आपले व्यवस्थित.
हा काजलसाठी सेपरेट भजी करलेले आहे.
आता चपाती लोणचं, लोणचं वाढायला घ्या एकाने. लोणचं कुठे आपल्या लोणच्याची बरणी? लोणचं आणि सॅलड वाढा एकाने.
लोणचं वडा आणि सॅलड वडा ना.
ते लोणच्यात चमचा असेल बघ.
म्हणजे इथे बघा व्हेज थालीची गडबड बघा कशी असते.
चमचा आहे.
इकडे व्हेज थाली वाढली जाते आणि जेवढी टेम्पटिंग आपल्याकडे नॉनव्हेज थाली असते तेवढीच इकडे व्हेज थाली पण आहे.
काकी पाठीमागे गेली ती.
हां, लोणचा तो सरकत सरकत पाठी जातो. हे पण आमचे न्यू स्टाफ, ह्यांना दोन दिवस झाले आहेत, आज दुसरा दिवस आहे. कसं वाटलं तुम्हाला इकडे?
हं, चांगलं.
चांगलं वाटलं.
किती खाऊ?
ओके, दोन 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 दोन. हे बघा इकडे सर्व वाढलं जाते. हां, त्या बाजूला वाढा, जरा कमी वाढा, म्हणजे तो एवढा नको, अर्धा द्यायचा, त्याच्यापेक्षा अर्धा द्या. चला,
बाकी भाताची काढले दिसतं मग अशी.
हे बघ, बघ, इथेच ठेवलं बा.
इकडे इकडे इकडे.
आणि भात पण तिथेच आहे, तिथेच वाढ काजल व्यवस्थित. इथे सॅलड वाढला फक्त, आता इथे सॅलड राहिलं आहे.
हम्म.
तर हे प्लेट्स रेडी झाले. नमिता काकी आणि तुम्ही काकी झाकायला प्लेट्स घ्या, म्हणजे ते पटकन एक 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 करून वरती जातील. Very good. फक्त आता ह्याच्यात भात राहिला की आपली व्हेज थाली कंप्लीट झाली. आपल्या थालीमध्ये तिकडे भात आहे बघा, जसं मी सांगितलं आपल्या थालीमध्ये अकरा प्रकार असतात एका थालीमध्ये.
भात चमचा असा कर, असा कर, हा असा कर.
तर इथे बघा आपले पाचही व्हेज थाली रेडी झालेत. चला एक एक करून, तिघांनी तीन न्या आणि मी दोन नेतो एक एक, जे दोन उरेल ते मी आणतो. चला काजल मला दोन झाकायला दे. ओके, हे आपले तीन थाल्या गेल्यात बघा व्हेज थाली.
मग ह्याच्यावर एक ठेवा.
एक तुम्ही घेऊन या.
नाही, मी दोन घेऊन येतोय, घेऊन येतो. चला आता मम्मी, दरवाजे उघडे आहेत का बघ तिकडे. ओके ओके, तर इकडे बघा हे दोन वेज थाली मी घेऊन चाललो.
गरम नाही ना?
ठेवा तर घेऊन जा.
ए
हा घेऊन जा. काव्याला देणार तसा हातात दोन थाल्या पाडले की झाला, मग एवढाच राहतो सामान. चला इथे बघा आम्ही व्हेज थाली आता वरती घेऊन गेलो. तसंच आता आपल्याला पाच फिश थाली इकडे रेडी करायची आहे आणि एक मधी थाली तर स्टार्टरसाठी ठेवा. जी आपली व्हाईट थाली होती ना डेकोरेटिव्ह, ही नको, ही कशी खराब होईल ना. सोलकढी सॅलड वाढायला सांग काव्या. आणि मी इथे बघा सुरी घेऊन चाललो आहे, कारण जर डेकोरेट करायचं म्हटलं तर आपल्याला केळीचं पान लागणार आहे, ते आपल्या पाठी आहे. आलू
ते एक डोळा पण लाल झालंय.
झोपत नाही ना तो. आणि इकडे बघा सर्व क्लिअर केल्यामुळे बघा कसं ऊन यायला लागलं आता. हाच पान घेऊया आपल्याला, बरोबर आहे ना?
हा.
बस नाही, चला. तिथे बघा मी एकदम व्यवस्थित डेकोरेट करतो. आपली खाली एक प्लेट स्टीलची आहे, त्याच्यावरती असं हे व्यवस्थित दुसरं दोन ठेवूया आपण, असं ठेवूया हे आणि त्याच्यावरती हे ठेवूया. ओके, तर हे झालं आपलं.
दे आणि सुरी दे.
आणि ते आपण ह्याच्यावरती ठेवणार आहे. हे जरा घेऊया इथे वरती. आणि इथे आपले कोलंबी फ्राय बघा एकदम व्यवस्थित झालेत, ते आपल्या स्टार्टर म्हणून त्यांना देतोय. आणि त्यासोबतच इथे आपली सुरमई थाली, सुरमई थाली, सुरमई, सुरमई, सुरमई.
मी पापड देऊन आले.
ओके, आणि इथे आता हे सर्व सायडर म्हणून आपण ठेवायचे आहेत व्यवस्थित, एकदम मस्त सर्व रेडी होतात आहे. ओके, आणि आता इथे आपले हे पण मी रेडी करतो बघा.
सोलकढी ठेव.
एक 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 पीस इथे ठेवतो म्हणजे दिसायला छान वाटेल बघा.
कांदा दे, कांदा दे.
एक,
मोरावली नको देव, कांदा कापायचा.
दोन, तीन पीसेस बघा केवढे मोठे आहेत बघा.
ते बघ तिथं ह्याच्यात असेल दुवाल मध्ये ही सुरी दे.
चार, पाच, सहा, सात, आठ. इथे बघा मी कसे रेडी केलेत, म्हणजे दोन ग्रुप्स आहेत ना त्यांच्या काकी, तर एका ग्रुपला हे जाऊ दे आणि इथे एका ग्रुपला हे जाऊ दे.
हम्म.
हे मी घेऊन आलो, बाकी बघा हे इथे ठेवा साईडला.
हम्म.
हे आपलं स्टार्टर असं दिलं आपण, कोलंबी फ्रायची स्टार्टर. ही ॲक्च्युली ही एक प्लेट आहे, घेतली तर एवढी घ्यायला पाहिजे एकत्र, अशी अर्धी अर्धी मिळत नाही, पण मी त्यांना दोन म्हणून करून दिले. आणि इथे आपले बघा सुरमई थाली, सुरमई थाली, सुरमई, सर्व सुरमई थालीच आहे. इथे सुरमईचे पीस बघा, बांगडा, सुरमईचे पीस बांगडा, सुरमईचे पीस बांगडा, सुरमई बांगडा आणि सुरमई. इथे आमच्याकडे बांगडा बांगडा नव्हता म्हणून आम्ही हलवा पीस दिला आणि कोलंबी. तर इथे पाच थाली झाले रेडी.
हम्म.
आता ह्याच्यात काय राहिलं आहे का? तीन आयटम आहेत बरोबर, करी, सोलकढी, सॅलड. ओके झालं आहे. एक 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 आता थालीवरती जाऊ दे, तिघांनी तीन न्या.
ती डिश दे तिला.
येस,
हळू जा आरामात.
आरामात जावा. आता बघा कोणाला कसं
तुम्हाला होईल ना?
नीट लोट धर, लोटा पडेल ना बघ. लोटा नको धरू, ताट फक्त
हा
लोटा धरायचा नाही
धर.
ताट धरात,
नाहीतर.
हा
ताट फक्त दोनदा धर.
नाही तर नाही तर हां जमेल ना, असंच ठेवा बस, बरोबर आहे.
हा हा हा.
हा, सहज बरोबर.
हां ते थाली आता जातील. आणि त्यानंतर काजल आता मला हे झाकायला ते काहीतरी दोन असे ठेव, दोन दोन असे हे छोटे छोटे दोन असतील ना तर तसे ठेव. आणि हे मी घेऊन जातो आता बघा. आणि इथे बघा मी झाकून पण कसं लिहितो बघा, ते पानं झाकून ठेवले त्याच्यावरती. मम्मी हे बघ कसं वाटतंय, झाकलेलं आहे ते खाली बघ दिसलं.
हा.